हा काय?
उरका की पटापटा.
चला. नमस्कार, जय हरी. उपस्थित भगवंत देवस्थानचे सरपंच दादासाहेब गुडो, भगवंत देवस्थानचे विश्वस्त नानासाहेब सुरवसे, सद्गुरू बोधराज भक्त मंडळाचे श्री ढगे गुरुजी, त्याचबरोबर श्री पप्पू ढगे व डिजिटल मीडियाचे व प्रिंट मीडियाचे सर्व पत्रकार बंधूंनो, प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी भगवंत देवस्थान ट्रस्ट व सद्गुरू बोधराज भक्त मंडळ बार्शी यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक शुक्रवार 25/7/25 पासून श्री भगवंत मंदिरात दररोज सायंकाळी 6 ते 7 या वेळेत श्रावण मास प्रवचनमालेचे आयोजन करण्यात आलेले आहे. या प्रवचनमालेचे निरूपणकार श्रीयुत श्री गुरु हरिभक्त डॉक्टर जयवंत महाराज बोधले यांच्या अमृतवाणीतून यावर्षी श्रीमद भागवत कथा चिंतन या विषयावर संपूर्ण महिनाभर निरूपण होणार आहे. ही प्रवचनमाला 2003 मध्ये बार्शीमध्ये सुरू करण्यात आली. 2003 पासून कोरोनाचे 2 वर्ष सोडले तर अखंड आणि सतत ही प्रवचनमाला आज 21व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. प्रवचनमालेनं खूप मोठी उंची गाठलेली आहे आणि त्याचं महत्त्वाचं एक कारण म्हणजे या प्रवचनमालेमध्ये श्री गुरु जयवंत महाराज बोधले हे कुठलंही मानधन घेत नाही. भगवंत देवस्थान समिती असो, सद्गुरू बोधराज भक्त मंडळ असो, यापैकी कोणीही त्यांना मानधन घेत नाही. ही भगवंताच्या चरणी अखंड सेवा त्यांनी कायम ठेवलेली आहे. निरपेक्ष अशा प्रकारचे एक निष्काम कर्मयोग त्यांच्या हातून इथं घडतोय आणि हा अविरत चालू राहणार, हा यज्ञ, वाणीचा हा यज्ञ, वाग्यज्ञ अविरत चालू राहणार आहे. यापूर्वी 2003ला हरिपाठानं सुरू झालेली ही प्रवचनमाला उत्तरोत्तर वाढत गेली. नारद भक्ती सूत्र असेल, त्यानंतर वेगवेगळ्या संतांची चरित्र व चिंतनं, त्यामध्ये ज्ञानेश्वर महाराजांचं चरित्र व चिंतन, एकनाथ महाराजांचं चरित्र व चिंतन, नामदेव महाराजांचं चरित्र व चिंतन, तुकाराम महाराजांचं चरित्र व चिंतन, मुक्ताबाईचे ताटीचे अभंग, चांगदेव पासष्टी असे विविध विषय या 21 वर्षामध्ये बार्शीकरांना या ठिकाणी श्रवण सुखाचा लाभ किंवा श्रवण सुखाच्या राज्यावर बसवण्याचं महत्त्वाचं काम महाराजांनी केलेलं आहे. आणि अशा प्रकारे त्याचबरोबर दरवर्षी श्रावण महिन्यात एक नवीन अशा प्रकारच्या आध्यात्मिक विषयावर अभ्यासपूर्ण निरूपण महिनाभर होत असल्यामुळं बार्शी व बार्शीच्या पंचक्रोशीतील लोकांमध्ये ही प्रवचनमाला अत्यंत लोकप्रिय झालेली आहे. श्रावणाची अगदी आतुरतेनं चातक पक्षी पावसाची जशी वाट पाहतो तसं बार्शीतले श्रोते हे श्रावण मास प्रवचनमालेची आतुरतेनं वाट पाहतात. आधीच श्रावण हा पवित्र महिना, कारण बालकवींनी म्हटलेला आहे, श्रावण मासी हर्षमानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे क्षणात फिरुनी ऊन पडे. आणि पुढं ते म्हणतात की देवदर्शना निगती ललना हर्षमाईना हृदयात, वधुनी त्यांच्या तोंडून घ्यावे श्रावण महिन्याचे गीत. हा श्रावण महिन्याचा महिमा, त्यात हा पवित्र असा आपला महिना आणि सगळी सृष्टी ही अशा प्रकारे हिरवीगार, पिकं शेतामध्ये डोलतायत, आनंदित आनंदगडे जिकडे तिकडे चोहीकडे असं वातावरण आहे. आणि अशा आनंदमय वातावरणामध्ये आणखीन भर पडते ती या बोधले महाराजांच्या प्रवचनमालेची. आणि अशा प्रकारे हे बोधामृत गेली 21 वर्ष बार्शीकर एवढे भाग्यवान आहेत की एवढ्या दीर्घकाळ एखादी प्रवचनमाला अशी सतत चालावी आणि उत्तरोत्तर ते एका उंचीवर जात राहावी अशा प्रकारे कुठेही घडत नाही. पण असे या बार्शीकरांचं भाग्य कदाचित भगवंताच्याच कृपेनं बार्शीकरांना हा अमृत बोधामृताचा लाभ या ठिकाणी मिळतोय. आणि अशा प्रकारे ही प्रवचनमाला यशस्वी करण्यासाठी भगवान देवस्थान ट्रस्ट, बोधराज भक्त मंडळ, सर्व डिजिटल मीडियाचे पत्रकार, प्रिंट मीडियाचे पत्रकार या सगळ्यांचं 2003 पासून आज मितीपर्यंत संपूर्ण सहकार्य आणि त्यांचंही सहकार्य निष्काम आहे हे मी या ठिकाणी आवर्जून सांगतो. आणि अशा प्रकारे या प्रवचनमालेचा बार्शीकरांनी, बार्शी पंचक्रोशीतल्या लोकांनी लाभ घ्यावा ही सद्गुरू बोधराज भक्त मंडळ, भगवान देवस्थान ट्रस्ट यांच्या वतीनं विनंती करतो. जय हरी.
दादा तुम्ही बोलणार? दादा बोलते.
आपण बार्शीकर खरोखर भाग्यवान आहात.
एक एक एक
थांबा, त्यांनी सुरू होऊन
ते माईक
माईक.
हा, सुरू करा दादा.
दादा.
आपण बार्शीकर खरोखर भाग्यवान आहोत. असं जयवंतराव बोधले महाराज आहेत, त्यांना तारीख कुठल्या पर्यंत त्यांना लवकर मिळते, पण आपण जे 20 वर्ष आपले भगवंतापुढे सेवा करतात निष्काम, कधी त्यांचं प्रवचन ऐकायला नागपूर, अकोला, अमरावतीपासून लोक येत असतात. आणि आपण खरोखर भाग्यवान आहे की कुठल्याही त्यांना नियोजन नाही, कुठल्याही बैठक व्यवस्था खर्च नाही, देवस्थानही खर्च नाही, अशी निष्काम सेवा. आपण खरोखर भाग्यवान आहोत की त्यांना आपला बार्शीकरांसाठी श्रावण महिना कायम ठेवलेला आहे. एक एक महिना आपल्याला त्यांना संधी मिळते. पण उत्तरेश्वर मंदिरातही त्यांचं जानेवारी महिन्यात असतं आणि वैशाख उत्सवातही त्यांचं 3 दिवस प्रवचन असतं. असे आपण खरोखर भाग्यवान आहोत. जसं अमृत ठेवा आपल्याला भगवंत कृपेने वर्षभर ऐकायला मिळतो. आपण खरोखर भाग्यवान आहोत. आम्ही महाराजांचे ऋणी आहोत की ते बार्शीकरांना अगदी आनंदी ठेवतात, उत्साह मिळतो. आपण बार्शीकरांचं ते जसं उत्साह बॅटरी चार्ज करतात, वर्षभरात आपला कोठा त्या श्रावण महिन्यात मिळतो.
सर्व बार्शीकरांनी लाभ घ्यावा. आवाहन एक करा.
बार्शीकरांनी सर्वांनी लाभ घ्यावा. श्रावण महिन्याचे प्रवचन मला सुरू आहेत प्रतिवर्षी भगवान देवस्थान आणि बोधले महाराज भक्त मंडळ यांचं मी आवाहन करतो की सगळ्यांनी जरूर लाभ घ्यावा.
नमस्कार.